सर्व मान्यवर, या रुग्णालयात काम करणारे सर्व वैद्यकीय अधिकारी, इतर सपोर्ट स्टाफ, नर्सिंग स्टाफ, इतर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मी आत्ता इथं उभा आहे त्याचं निमित्त आपणा सर्वांना माहिती आहे की आपण आज आपल्या राष्ट्राचे एक अतिशय महत्त्वाचे व्यक्तिमत्व आदरणीय भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम योजलेला आहे. त्यांना मी अभिवादन करतो नम्र. गौतम बुद्धांच्या प्रतिमेचं आत्ता आपण इथं पूजन केलं, त्या बुद्धांना अभिवादन करतो. अगदी तीन दिवसांपूर्वी अकरा तारखेला आणखी एका महान व्यक्तीची जयंती आपण साजरी केली, महात्मा ज्योतिबा फुले. तर त्यांनाही अभिवादन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी मला जे इथं रुग्णालय प्रशासनाने निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर आत्ता माझ्या मनात असा प्रश्न आहे की मी आत्ता या क्षणी काय बोलायला हवं आहे आणि किती बोलायला हवं आहे. कारण की मला पहिल्यांदा जेव्हा या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं गेलं तेव्हा माझ्या डोक्यामध्ये असं होतं की आपल्याला काय कारण कारणासाठी तिथं बोलवलं जाणार आहे. तर त्यांनी मला सांगितलं की आपण मानसिक आजार या विषयावर बोलूयात. नंतर कुलकर्णी सरांशी माझं बोलणं झालं. सर म्हणाले, सर ताणतणाव व्यवस्थापनावर आपण आपल्या कर्मचाऱ्यांशी बोलूयात. मी विचार केला की आपण ज्या निमित्तानं चाललो आहे, <clears throat> माननीय आंबेडकरांची आज जयंती आहे आणि जयंती जेव्हा बहुतांशी वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांनी पद्धतीने साजरी केली जाते, त्यामध्ये आपल्याला एक सवय लागलेली आहे की आपण प्रतिमा पूजन करतो आणि त्या दिवसाचं आपलं महत्त्व संपतं. त्यामुळे फक्त प्रतिमा पूजन करण्याऐवजी आपल्याला त्या व्यक्तीच्या विचारांचा काही अंश आपल्यामध्ये अंतर्भूत करता येईल का आणि आपल्या जीवनामध्ये त्यामुळे काही वेगळा प्रकाश निर्माण करता येईल का, हा विचार आपल्याला करता आला तर खरं त्या महात्म्याला ती आदरांजली ठरू शकते. त्यांनी ज्या कारणासाठी आपलं आयुष्य वेचलं त्यातला काही अंश आपल्या जगण्यामध्ये आपल्याला अंतर्भूत करता येईल का. त्यामुळं आंबेडकर आणि त्यांचं ताणतणाव नियोजन आणि आपल्या आयुष्यातल्या ताणतणावांचं नियोजन याची कुठे सांगड घालता येईल का. जेव्हा आपण आंबेडकरांचा विचार करतो तेव्हा बुद्धांचा विचार हा त्याच्याबरोबर जोडीनं नेहमी येतोच. त्याला अनेक तात्कालिक संदर्भ आहेत आणि आपल्या आयुष्याच्या शेवटी आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा जो स्वीकार केला त्याच्या मागची जी काही कारणमीमांसा त्यांनी स्वतः जाणून घेतली आणि इतरांसमोर ठेवली, त्यामुळे बुद्ध आंबेडकरांपासून वेगळे करता येत नाहीत. त्यामुळे आंबेडकर, बुद्ध आणि मग त्यांच्याकडून आपल्याला आपल्या ताणतणाव निय व्यवस्थापनामध्ये काही धडे घेता येतील का हा विषय ठेवावा असा मी विचार केला. पण आत्ता या क्षणाला जो माझ्या मनात विचार आहे की मी आत्ता इथून किती वेळ बोलल्यानंतर तुमचा ताणतणाव कमी होणार आहे आणि किती वेळ बोलल्यानंतर तुमचा ताणतणाव वाढत जाणार आहे, कारण की ज्या संख्येने आणि ज्या कारणाने आपण इथं आहोत तर त्यामुळे मला हा पडलेला प्रश्न आहे की मी किती वेळ आत्ता बोलायला हवं आहे. त्यामुळे मी संयोजकांना विचारतो की किती वेळ माझ्यासाठी मी बोलावं असं तुम्हाला अपेक्षित आहे, कारण की मी येताना बऱ्यापैकी गोष्टींची तयारी, पण त्यातल्या काही गोष्टी बऱ्याचशा आपल्या अनेकांनी कव्हर केल्या आणि जे बसलेले असतील त्यांच्या त्यांची मानसिकता काय आहे याचा पण विचार आणि कोणाला किती वेळ बसायचं आहे याचा पण विचार होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण काही मूळ मुद्द्या, काही ठराविक मुद्दे मी कव्हर करतो. मी ॲक्च्युली खूप सारा मागच्या जेव्हा मी हा विचार केला की आपल्याला या विषयावर बोलायचं आहे, खरं तर मी तसा फार काही आंबेडकरांचा गाढा अभ्यासक आहे असं मला म्हणता येणार नाही, किंवा बुद्ध तत्त्वज्ञानाचा सुद्धा मी फार अभ्यास केला आहे असंही मला म्हणता येणार नाही. हां, एक सायकियाट्रिस्ट म्हणून काम करताना मागील वीस वर्षांपासून ताणतणाव व्यवस्थापन आणि त्याच्या वेगवेगळ्या पैलू यांचा अभ्यास थोडा बऱ्यापैकी आहे असं म्हणता येईल. आणि त्याची सांगड घालताना मला ज्यावेळेस मी हा विचार केला आठ आठ दिवसांपूर्वी हे ठरलं, तर मी आठ दिवसांपासून प्रयत्न करतोय की मला थोडेसे आंबेडकर कळायला हवेत, मला थोडेसे बुद्ध कळायला हवेत आणि त्याचा माझ्या व्यवसायाशी आणि माझ्या व्याख्यानाशी कसा संदर्भ जोडता येतो आणि मला काही मुद्दे आपणा सर्वांपर्यंत पोहोचवता येतात का याचा मी विचार करत होतो. आंबेडकरांविषयी बरंच काही वाचन केलं, काही मूवीज पाहिल्या, क्लिप्स पाहिल्या, जेणेकरून परत एकदा मला त्यांच्याविषयी अनेक गोष्टींची जागरूकता माझी स्वतःची वाढेल आणि <clears throat> या व्याख्यानाचा कितपत फायदा आपणा सर्वांना होईल याबद्दल मी साशंक आहे. पण हे मागचे आठ दिवस माझे एका वेगळ्या विश्वात गेले. मला एक नवीन मा म्हणजे मला एक माणूस एका वेगळ्या पद्धतीनं समजून घ्यायला या आठ दिवसांची मदत झाली. माझ्या हॉस्पिटलमध्ये, माझ्या केबिनमध्ये, माझ्या माझी जी खुर्ची आहे त्याच्या मागे एक बुद्धाची प्रतिमा मी लावलेली आहे. त्यामुळे बुद्ध हा माझ्या विचारांचा भाग नेहमीच होता, कारण की बुद्ध हा मेंटल इक्विपॉईजचं रिप्रेझेंटेशन करतो असं मला वाटतं. मानसिक आरोग्याचं एक खूप मोठं रिप्रेझेंटेशन बुद्धामध्ये आपल्याला जाणवतं किंवा सारं बुद्ध तत्त्वज्ञान हे आपल्या मानसिक आरोग्याचं तत्त्वज्ञान आहे असं मला ह्या सगळा अभ्यास करताना जाणवलं. डॉक्टर आंबेडकरांनी खूप सारी ग्रंथसंपदा लिहिली आहे. म्हणजे त्यांनी जेवढे पुस्तकं वाचली तेवढी खरं तर एखाद्या व्यक्तीला एका आयुष्यामध्ये वाचता येतात का एवढी मला शंका निर्माण झाली. जेव्हा ते गेले, त्यांचं निर्वाण झालं, तेव्हा त्यांच्या स्वतःच्या पर्सनल लायब्ररीमध्ये जवळपास तेहतीस हजार पुस्तकं होती आणि त्यांनी ती वाचलेली होती. म्हणजे बऱ्याच जणांकडे पुस्तकं असतात पण त्याचा फक्त संग्रह असतो, त्याच्यामधलं वाचन किती होतं हा मुद्दा वेगळा आहे. पण त्यांनी ती सगळी वाचलेली होती. नुसती वाचली नव्हती तर ती समजून घेतली होती. नुसती समजून घेतली नव्हती तर आपल्या स्वतःच्या जगण्यामध्ये त्याचे संदर्भ कसे जोडता येईल याचा त्यांनी विचार केला होता. त्याच्या पलीकडं जाऊन आपल्याबरोबर इतर समाजाच्या जगण्यामध्ये त्या सर्व गोष्टींचा कसा अंतर्भाव करता येईल या दृष्टीनं त्यांचं सर्व जीवन हे समर्पिलेलं आपल्याला आपण त्याचा अभ्यास केला तर दिसून येईल. त्यांचं जे सगळ्यात शेवटचं पुस्तक त्यांनी लिहिलं, बाबासाहेब सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं.
आणि त्याच्यापूर्वी जे अगदी पाच दिवसापूर्वी त्यांचं एक पुस्तक लिहून पूर्ण झालं होतं आणि ते जे पुस्तक आहे ते हे पुस्तक आहे बुद्ध आणि त्याचा धम्म. याचं प्रकाशन त्यांच्या मृत्यूपश्चात करण्यात आलं आणि मागच्या आठ दहा दिवसापासून मी आंबेडकरांच्या नजरेतून बुद्ध काय होते हे समजून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे पुस्तक मी अभ्यासण्याचा प्रयत्न करतोय आणि ते सगळं कुठंतरी त्याचं सार आपणासमोर शेअर करावं या हेतूने मी आज आपणासमोर उभा आहे. आज आपल्याकडं ज्या पद्धतीनं आपल्या वेळेचं नियोजन झालेलं आहे तेवढा वेळ आपल्याला पुरेल असं वाटत नाही, पण त्यातले काही ठराविक मुद्दे मी आपणासमोर मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आंबेडकरांच्या आयुष्याकडं जर आपण पाहिलं, आता त्याच्याविषयी बरंचसं बोललं गेलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टींची पुनरुक्ती मी टाळतो की त्यांनी काय आयुष्यात केलं. आंबेडकरांनी जेव्हा आपली घटना लिहिली, आपल्या घटनेचा जो पाया आहे, आपण जर त्याचं प्रिएम्बल वाचलं तर त्याच्यामध्ये सर्वात प्रमुख ज्या गोष्टी आहेत तर आंबेडकर बोलतात समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हे आपल्या घटनेचं बलस्थान आहे. समता, स्वातंत्र्य आणि बंधुता आंबेडकरांनी अनेक भाषणांमध्ये त्यांच्या असं सांगितलेलं आहे की समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या तिन्ही गोष्टी ह्या माझ्या जीवनमूल्य आहेत माझी, आणि त्याला अनुसरून मी माझं सारं जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकोणीसशे बस बत्तीसमध्ये एका भाषणामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की कारण की ही या तीन गोष्टी ज्या आहेत, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता, आपल्याला आपण ऐकून असाल की फ्रेंच राज्यक्रांती जी सतराव्या शतकामध्ये झाली, जी कुठल्याही क्रांतीचा उल्लेख करताना फ्रेंच राज्यक्रांतीचा उल्लेख हा प्रामुख्यानं येतो, तर त्या फ्रेंच राज्यक्रांतीचं जे ब्रीदवाक्य होतं तर ते होतं liberty, equality and fraternity. Liberty म्हणजे स्वातंत्र्य, इक्वॅलिटी म्हणजे समता आणि फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुता किंवा एका उद्देशानं एकत्र आलेली आलेला समूह, त्याला फ्रॅटर्निटी असं आपण म्हणतो. पण आंबेडकर म्हणतात की मी ज्या समता, बंधुता, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता याच्याविषयी बोलतोय त्या मी फ्रेंच राज्यक्रांतीमधून ग्रहण केलेल्या नाही आहेत. ते म्हणतात की मी या हे या तीन गोष्टी या बुद्ध तत्त्वज्ञानातून मी ग्रहण केलेल्या आहेत आणि त्याच्यातून त्या माझ्या जीवनमूल्यांच्या त्या त्याला मी स्थान दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हा सगळा पाया आहे आपल्या सर्वांच्या जगण्याचा, म्हणून त्या आपल्या राज्यघटनेचा खूप महत्त्वाचा अंतर अंग आहेत या सगळ्या गोष्टी. आता या तीन गोष्टी बो बद्दल बोलताना आपल्याला असं एक लक्षात येईल की याच्यामध्ये ना आधी समता आहे मग स्वातंत्र्य आहे. म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता असा विचार केला गेलेला नाही आहे. त्यामुळं समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हा विचार पहिल्यांदा आलेला आहे. आपणा सर्वांना कदाचित हे ज्ञात असेल की <clears throat> आपला जो काही स्वातंत्र्य लढा अनेक वर्ष चालला आणि आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळालं, आंबेडकर या स्वातंत्र्य लढ्याचा कधीही भाग नव्हते अशी त्यांच्यावर सातत्यानं टीका केली जाते आणि ती एका अर्थानं बरोबर आहे. म्हणजे जे आपल्याला सगळे स्वातंत्र्य लढ्याचे अग्रणी म्हणून अनेक नावं आपण ओळखतो, मग ते गांधीजी असतील, टिळक असतील, नेहरू असतील, वल्लभभाई पटेल असतील, इथे अनेक मोठी मोठी नावं आपल्याला परिचित आहेत. पण या स्वातंत्र्य लढ्याचा जो रेटा होता त्याच्यामध्ये आंबेडकरांचा समावेश त्या दृष्टिकोनातून कधीही नव्हता आणि त्याला त्यांच्या जगण्यातली अनेक कारणं होती. त्यांचा जो जगण्याचा प्रवास होता तो एका खूप वेगळ्या पातळीवर चालू होता आणि ज्याच्याबद्दल बोललं गेलं आता की त्यांनी एक मोठं कार्य जे आपल्या जीवनकार्यामध्ये केलं ते सामाजिक उत्थानाचं कार्य होतं. एका समाजगटाच्या उत्थानाचं कार्य त्यांनी पूर्ण केलं. खरं तर आंबेडकरांनी हा जो धर्म बदलला त्याच्यामागचं कारण असं होतं की त्यांना हिंदू धर्मामध्ये ज्या वर्णामध्ये ते जन्मले होते आणि त्या वर्णासोबत त्या हिंदू धर्माच्या त्या तो जो हिस्सा आहे त्याच्यासोबत जे काही अत्याचार अनेक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या झालेले होते आणि ते त्यांनी स्वतःही त्याचा अनेक अंशी त्यांना भोग भोगावा लागला. तर त्यांना म्हणजे आता त्याच्या थोड्याशा एक दोन तीन गोष्टी की त्यांचा रोष हा होता की हिंदू धर्म हा अतिप्राचीन धर्म आहे आणि त्याचं जे मूळ स्ट्रक्चर आहे ते चातुर्वर्ण्यावर आधारित आहे. म्हणजे त्याचे चार भाग केलेले आहेत. त्यातला सर्वात वरचा भाग जो आहे तो ब्राह्मण आहे, दुसरा भाग आहे तो क्षत्रिय आहे, तिसरा भाग आहे तो वैश्य आहे आणि चौथा भाग आहे तो शूद्र आहे. तर हे वरचे तीन गट जे आहेत, वरचे तीन भाग जे आहेत, त्यातलं ब्राह्मणाला फक्त विद्या ग्रहण करण्याचा आणि विद्या देण्याचा अधिकार आहे. क्षत्रिय आणि वैश्य जे आहेत तर त्यांना विद्या ग्रहण करण्याचा अधिकार तर आहे, पण मात्र विद्या देण्याचा अधिकार त्यांना नाही. आणि शूद्रांना मात्र हे सगळेच अधिकार नाकारले गेले आहेत आणि त्यांना त्यांचं एकमेव जीवित कार्य जे आहे ते वरच्या तीन गटांची सेवा करणं आणि जगामधली जी काही सगळी खालच्या दर्जाची कामे असतील ती करणं. त्यांना अस्पृश्य समजलं जाई, अछूत समजलं जाई आणि त्यांना कुठलेही अधिकार नव्हते. याच्याबद्दल काही बोललं गेलं, त्याच्या आत्ता मी डिटेलमध्ये जात नाही, कारण की बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. आणि ह्या ही सर्व अस्पृश्यता आंबेडकरांनी लहानपणापासून भोगली होती. म्हणजे आंबेडकर या जमातीला आंबेडकर हे महार जातीतून येत होते, ते शूद्र होते आणि त्यामुळे त्यांना शिकण्याचा अधिकार नव्हता. परंतु त्यांचे वडील जे होते ते सुभेदार होते इंग्रज सैन्यामध्ये. त्यांचे पूर्वज जे होते तर ते ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यामध्ये सामील होते. त्यामुळं एक अधिकाराचं पद त्यांच्या वडिलांकडं असल्यामुळं त्यांना शिकण्याची संधी मिळाली. पण जेव्हा त्यांना शिकण्यासाठी शाळेत पाठवलं गेलं प्राथमिक शिक्षणासाठी, तेव्हा त्यांच्या आईनं त्यांना सांगितलं होतं, तू चाललायस शाळेत खरा, पण तिथं तुला खूप त्रास होणार आहे आणि खूप अपमान सहन करावा लागणार आहे, त्याची तयारी तुझ्या मनाची असेल तर तू शाळेत जा. शाळेच्या वर्गामध्ये त्यांना वर्गाच्या बाहेर जिथे इतर विद्यार्थ्यांच्या चपला सोडलेल्या असायच्या त्याच्या बाजूला बसावं लागायचं. त्याच्यासाठी आपल्या आपल्या घरून एक पोतं घेऊन यावं लागायचं आणि त्याच्यावर त्यांना बसण्याची मुभा, ते त्यांना परत वापस घरी घेऊन जावं लागायचं. त्यांना कोणाचीही ते कोणावरही त्यांची सावली पडू नये एवढा त्याच्यामागचा उद्देश होता. त्यांना शाळेमधलं पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. जास्तीत जास्त तिथल्या पिऊंनी असं वरून पाणी ओतलं तर ते त्याला प्यायला मिळायचं. ज्या दिवशी पिऊन अवेलेबल नाही आहे त्या दिवशी त्यांना पाणीसुद्धा पिण्यासाठी दिवसभर मिळायचं नाही. त्यांनी त्यांच्या पुस्तकात एका नो पिऊन नो वॉटर अशी माझी अवस्था होती असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. तर या बेसिक सामाजिक अवस्थेपासून ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी उपभोगल्या होत्या. म्हणजे जिथं आम्हाला अजून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही, आम्हाला कोणी स्पर्श करायला तयार नाही, आमच्या हातचं स्पर्श झालेलं एक पाणी किंवा कुठलीही वस्तू त्याला हात लावणं हे अतिशय अपवित्र समजलं जातं, त्याची शुद्धी केल्याशिवाय त्याला हात लावला जात नाही, अशी अमानवीय वागणूक ज्या गटाला दिली जाते ते स्वतंत्र होते का किंवा त्यांना स्वातंत्र्याचा काही फायदा होता का, हा मूळ प्रश्न त्यांच्यासमोर होता. आणि त्यामुळे त्यांनी कधीही हे त्यांचा जो सगळा जीवन प्रवास पुढे झाला त्यामध्ये त्यांच्या दृष्टीनं स्वातंत्र्यापेक्षा जास्त महत्त्व मग आम्हाला आधी तो अधिकार, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळायला पाहिजे, समानतेचा अधिकार मिळायला पाहिजे, ही त्यांच्या पुढची खूप महत्त्वाची बाब होती.